अहमदनगर जिल्ह्यातील सर्व साखर कारखानदारांनी चालू वर्षाच्या ऊसासाठी 3300 रुपये पहिली उचल दिली पाहिजे. गतवर्षी बहुतेक कारखान्यांनी 2700 रुपये पेमेंट दिलेला आहे. काही कारखान्यांनी 3000 आणि 3200 दिलेला आहे. तेव्हा ज्या कारखान्यांनी कमी पैसे दिलेले आहेत त्यांनी 200 रुपयाचा फरक मागच्या हंगामाचा दिला पाहिजे. त्याचप्रमाणे सर्व कारखानदाराचे काटे हे स्वच्छ असले पाहिजेत आणि कोणत्याही ठिकाणाहून वजन करून आणलं तरी त्याप्रमाणे ते ग्राह्य धरलं पाहिजे किंवा त्यांचा काटा त्या लेवलचा झाला पाहिजे, म्हणजे वजनामध्ये शंका राहणार नाही. ही प्रमुख मागणी घेऊन स्वाभिमानी शेतकरी संघटना या ठिकाणी आंदोलन करत आहे.